नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीन वार. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की वैद्यकीय विभाग भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, वैद्यकीय विभागाची या ठिकाणी भरती प्रक्रिया निघालेली होती, त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी अर्ज देखील केलेले आहेत. त्या विभागांच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या बाकी आहेत, तर त्या परीक्षेसंदर्भातचे अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, गट ड पद भरती परीक्षेसंदर्भात नवीन अपडेट या ठिकाणी आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर यांच्या अंतर्गत दिनांक 27/6/2024 रोजी काढण्यात आलेली महत्त्वाची सूचना आहे. विषय देण्यात आला बघा, गट ड वर्ग 4 समकक्ष संवर्गातील सरळ सेवेच्या परीक्षेच्या दिनांकाबाबत. तर बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिले, वैद्यकीय विभागामध्ये वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट ड वर्ग 4 समकक्ष संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील 680 रिक्त पदे सरळसेवेने जिल्हा निवड समितीमार्फत ऑनलाईन पद्धतीने computer based program based test परीक्षा घेण्याकरिता पात्र उमेदवारांकडून 30 जानेवारी 2024पर्यंत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहेत. अर्जाची संख्या जास्त असल्यामुळे आवश्यकतेप्रमाणे परीक्षा केंद्र उपलब्ध होऊ न शकल्याने व इतर काही तांत्रिक कारणांमुळे परीक्षेची तारीख ठरवण्यास विलंब होत आहे. बघा, भरपूर विद्यार्थी या परीक्षेसंदर्भात विचारत होते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या परीक्षेसंदर्भात. तर बघा, त्यांनी सांगितले अर्जाची संख्या जास्त आहे आणि काही तांत्रिक कारणांमुळे परीक्षेची जी काही तारीख आहे ती ठरवण्यास त्या ठिकाणी विलंब होत आहे. परीक्षा केंद्र देखील उपलब्ध होत नसल्यामुळे परीक्षेची तारीख ठरवण्यास विलंब होतो आहे. जशीच त्या ठिकाणी तुमची तारीख येईल, ती तुमची तारीख आल्यानंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर देखील कळवलं जाणार आहे. त्यासोबतच आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील तुम्हाला अपडेट आता ह्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जातील. त्यानंतर पुढे बघा, सोशल मीडियावर सदर परीक्षा दिनांक 29/6/2024 रोजी घेण्यात येणार आहे अशी बातमी व्हायरल होत आहे. ही बातमी खोटी आहे. ऑफिशियली त्यांनी पत्र काढून ह्या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि परीक्षेची सद्यस्थिती देखील सांगितली आहे. तर ही जी काही बातमी तुम्हाला पाहायला मिळालेली असेल तर ती फेक आहे. दिनांक 29/6/2024 रोजी परीक्षा नाही. उमेदवारांना सूचित करण्यात येते की अधिकृत सूचना पाहण्याकरिता ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी भेट द्यायची आहे. जशीच तारीख येईल तशी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर देखील प्रसिद्ध करण्यात येईल. त्यासोबतच आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील तुम्हाला त्या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. पाहू शकता, डॉक्टर राज गजभिये, सदस्य सचिव, जिल्हा निवड समिती तथा अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांच्या सहीनिशी हे पत्र या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. आता बघा, ही जी काही माहिती ती नागपूर संदर्भातची होती. त्यानंतर जर आपण पाहिले तर बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे किंवा मग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे धुळे, यांची देखील परीक्षा त्या ठिकाणी बाकी. त्या संदर्भाची जशीच अपडेट येईल तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. कुठलीही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.